नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाचे आणि दिलासादायक अपडेट आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जे काही शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, गारपिटीचं अनुदान असेल किंवा सततच्या पावसाचं अनुदान असेल किंवा इतर अनुदाने असतील, हे सगळे अनुदान सरकारने अठरा मार्च रोजी मंजूर केले होते एका जी आरच्या माध्यमातून. आणि या सगळ्या जिल्ह्यामध्ये, या सर्व राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये जे काही अनुदान मंजूर झाले होते ते येणाऱ्या दोन दिवसापासून वाटपाला सुरुवात होतील. शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. मित्रांनो, यामध्ये आता कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण होणार, शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये भेटणार या संदर्भात आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये भेटणार त्या जिल्ह्याची नावं सुद्धा मी याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याणमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्याही जिल्ह्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर नुकसान भरपाई, अतिवृष्टी नुकसान भरपाईचा जी आर अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी काढला होता आणि येणाऱ्या दोन दिवसापासून या निधीचं वितरण होणार आहे. मित्रांनो, पहिला जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील एकावन्न हजार दोनशे बासष्ट शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना पासष्ट कोटी चौतीस लाख रुपये वाटप होणार आहेत. अकोला जिल्ह्यातील छप्पन हजार सातशे शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना एकोणऐंशी कोटी चौवेचाळीस लाख रुपये वाटप होणार आहेत. याचबरोबर तिसरा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील एक लाख नव्वद हजार दोनशे पंच्याऐंशी शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी अठरा लाख रुपये वाटप होणार आहेत. चौथा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील फक्त तीनशे एकोणनव्वद शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना पंचवीस लाख सत्याहत्तर हजार रुपये येणाऱ्या दोन दिवसामध्ये वाटप सुरू होणार आहेत. पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातला दुसरा प्रस्ताव अकरा हजार सातशे सात शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना बारा कोटी चाळीस लाख रुपये. याचबरोबर परत दुसरा प्रस्ताव आहे अकोला जिल्ह्याचा. अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस शेतकरी, या शेतकऱ्यांना चार लाख अकरा हजार रुपये. याचबरोबर पुन्हा प्रस्ताव आहे तो म्हणजे बुलढाणा जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव आणि दुसऱ्या प्रस्तावानुसार बुलढाणा जिल्ह्यातील तेहतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना एकावन्न कोटी पंचेचाळीस लाख रुपयाचा निधी वाटप होणार आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील पासष्ट हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी सत्याऐंशी लाख रुपयाचा निधी वाटप होणार आहे आणि एकूण या अमरावती विभागातील शेतकऱ्यांना पाचशे चोवीस कोटी रुपयाचा निधी येणाऱ्या दोन दिवसामध्ये वाटप होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, याबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील चारशे तीन शेतकऱ्यांना अकरा लाख रुपये, ठाणे जिल्ह्यातील अठ्ठावन्न हजार नऊशे वीस शेतकऱ्यांना पस्तीस कोटी वीस लाख रुपये, पालघर जिल्ह्यातील सेहेचाळीस हजार सातशे तीन शेतकऱ्यांना एकोणीस कोटी एकोणऐंशी लाख रुपये, रायगड जिल्ह्यातील बावीस हजार दोनशे शहाऐंशी शेतकऱ्यांना नऊ कोटी छत्तीस लाख रुपये, रत्नागिरी जिल्ह्यातील एकोणीसशे तीस शेतकऱ्यांना तेहतीस लाख रुपये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चार हजार चारशे सहासष्ट शेतकऱ्यांना एक कोटी तेहतीस लाख रुपये. याचबरोबर एकूण या कोकण विभागातील शेतकऱ्यांना सहासष्ट कोटी रुपये येणाऱ्या दोन दिवसामध्ये वाटप केले जाणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून व कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या पाठोपाठच आपण जर पाहिलं तर सततच्या पावसामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, परंतु सततच्या पावसाबरोबरच गारपीट गारपीट झाल्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. आता गारपीटीच्या अनुदानासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत त्या जिल्ह्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, यामध्ये गारपीटीच्या अनुदानासाठी पहिला जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील त्रेचाळीस शेतकऱ्यांना अठरा लाख, हिंगोली जिल्ह्यातील आठशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना एक कोटी पस्तीस लाख, लातूर जिल्ह्यातील पासष्ट शेतकऱ्यांना पंधरा लाख. याचबरोबर हे तीन जिल्हे आहेत छत्रपती संभाजीनगर विभागातील. याचबरोबर पुढचा विभाग आहे अमरावती विभाग आणि अमरावती विभागातील गारपिटीच्या अनुदानासाठी पहिला जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील एक हजार अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पंच्याहत्तर लाख, अकोला जिल्ह्यातील चारशे बावीस शेतकऱ्यांना सत्तर लाख रुपये. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील पासष्ट शेतकऱ्यांना आठ लाख ऐंशी हजार, बुलढाणा जिल्ह्यातील नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये, वाशिम जिल्ह्यातील वीस शेतकऱ्यांना नव्वद हजार रुपये. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील दुसरा प्रस्ताव पाच हजार चारशे छत्तीस शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना तीन कोटी दहा लाख रुपये. याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर या जिल्ह्यातील फक्त तीन शेतकऱ्यांना बेचाळीस हजार आणि सातारा जिल्ह्यातील फक्त एका शेतकऱ्याला नऊ हजार रुपये. आणि असे एकूण आपण जर पाहायला गेलं तर सगळं या सगळ्या निधीसाठी एकंदरीत एकंदरीत या सततच्या पावसाच्या अनुदानासाठी सॉरी गारपिटीच्या अनुदानासाठी एकंदरीत या सगळ्या जिल्ह्यातील म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभाग असेल, अमरावती विभाग असेल किंवा धाराशिव किंवा या दोन विभाग असतील, या सर्व विभागातील शेतकऱ्यांना गारपिटीच्या अनुदानासाठी सहा कोटी चाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि एकंदरीत ही चार वेगवेगळे जे आहेत त्याच्यामध्ये सततच्या पावसाचं अनुदान, गारपिटीचं अनुदान, वेगवेगळ्या पद्धतीचं नुकसान झालेलं आहे. आणि या सगळ्या नुकसान भरपाईसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केला होता. आणि या शासन निर्णयानुसार आता येणाऱ्या दोन दिवसापासून शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या केवायसीच्या याद्या आल्या होत्या, व्हीके नंबर ज्या ज्या शेतकऱ्यांनी घेतले होते आणि व्हीके नंबरच्या माध्यमातून सीएससी केंद्रावर जाऊन ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली या नुकसान भरपाईची केवायसी केली होती अशा केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये येणाऱ्या दोन दिवसापासून या निधीचं वितरण होईल अशी माहिती कृषी विभागाने आपल्याला स्पष्टपणे दिलेली आहे. तर मित्रांनो, आता लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होईल. हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायत पिकासाठी, बागायतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार पाचशे सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये अशा प्रकारे तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या निधीचं वितरण होणार आहे होणार आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.